शुभांगी. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता सध्या तर दिवाळी सुरू आहे. दिवाळीचे सगळे जे पदार्थ आहेत ते पदार्थ बनवायचे सुरू आहेत. आणि आज मी एक असंच पदार्थ बनवत आहे, तो म्हणजे लाडू बनवत आहे. तर रेडीमेड जी बुंदी असती, तयार जी बुंदी असती, तर तयार बुंदीपासूनच मी लाडू बनवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे मी तुम्हाला सांगणार आहे की एक किलो बुंदीसाठी किती प्रमाणात साखर घ्यायची, पाकासाठी किती प्रमाणात पाणी घालायचं, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर ही जी बुंदी आहे ती बुंदी मी आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. एकदम बारीक अशी बुंदी आहे, बघू शकताय तुम्ही. आणि ही एक किलोच्या प्रमाणातली बुंदी आहे, म्हणजे एक किलो बुंदी आहे. आणि ह्याच बुंदीच्या प्रमाणात आता मी बनवणार आहे एक तारी पाक. बुंदी थोडीशी कडक असते, कारण जास्त वेळ टिकावी त्याच्यासाठी थोडीशी कडक बनवलेली असते बुंदी. बुंदीसाठी लाडूसाठी पाक बनवायला घेत आहे. तर एक किलो बुंदीसाठी मी बघा एक किलो साखर इथं घेणार आहे. तर सगळ्यात पहिलं तर पातेलं गॅसवर ठेवलं आहे मी, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी तर साखर टाकून घेणार आहे. एक किलो साखर मी घेतलेली आहे. साखर जी आहे ती आपल्याला कमीसुद्धा करायची नाही आणि जास्तसुद्धा करायची नाही. एक किलोला एक किलो प्रमाण अगदी योग्य आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास किंवा ही जी साखर आहे ती साखर बुडेल एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये. आहे तो पाक आपल्याला ढवळत राहायचा आहे. जोपर्यंत आपला पाक इथं पूर्ण होत नाही, तयार होत नाही, तोपर्यंत आपल्याला असंच हलवत राहायचं आहे पाकाला. आता इथं उकळी आलेली आहे पाकाला आपल्या. पंधरा ते वीस मिनिटं असाच पाक आपल्याला उकळू द्यायचा आहे. जोपर्यंत आपल्याला वाटतं की पाक तयार होत नाही तोपर्यंत पाकाला उकळी काढायची आहे. पाकाला सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. तो पाक ऑलमोस्ट बघा आपला तयार होतच आलेला आहे. मी आता तुम्हाला दाखवते.
पाक तयार झाला आहे की नाही आपल्याला चेक करण्यासाठी चमच्यावर थोडासा पाक घ्यायचा आहे आणि तो थोडासा थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतरच थोडासा आपण चेक करून बघायचा आहे, मगच आपल्याला कळतं की पाक तयार झाला आहे का नाही. तर इथं हा जो पाक आहे तो परफेक्ट तयार झालेला आहे, त्याची पूर्णपणे एक तार बनत आहे, बघू शकताय. गरम गरम आपण जर पाक चेक करायला गेलो ना तर तो आपल्याला कळत नाही व्यवस्थित बनला आहे की नाही. याच्यासाठी थोडासा पाक थंड होऊ द्यायचा बाहेर काढून आणि मगच चेक करायचा. तर इथं हा जो पाक आहे तो परफेक्ट पाक तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये गॅस मी बंद केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये वेलचीची पूड टाकलेली आहे. तर वेलचीची पूड टाकल्यानंतर हे चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे वेलचीची पूड जी आहे ती पाकामध्ये चांगली मिक्स होईल. आणि ह्याच्यामध्ये मी एक मोठे दोन चमचे थंड पाणी टाकून घेणार आहे आता. तर ह्याला पाक मोडणं असं म्हणतात, कारण आपण गॅस जरी बंद केला तरी बर्नर गरम असतो, पातेलं गरम असतं, त्याच्यामुळं थोडासा जो पाक आहे तो पुढं जाण्याची शक्यता असते. त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला करणं गरजेचं आहे. थोडंसं थंड पाणी टाकून घ्यायचं, ह्याला पाक मोडणं असं म्हणतात. आता ह्याच्यामध्ये जी बुंदी आहे, रेडीमेड जी बुंदी आहे, ही बुंदी मी सगळी घालून घेणार आहे. पातेलं गरम आहे, व्यवस्थित पकडून सगळं आता हे जे आहे बुंदी ती पाकामध्ये चांगली मिक्स करून घेणार आहे. ही रेडीमेड जी बुंदी असते ती मुरायला थोडासा जास्त वेळ जातो. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पाकामध्ये बुंदी. बुंदी चांगली मुरली पाहिजे तरच आपले लाडू जे आहेत ते चांगले वळले जाणार आहेत. आता ह्याच्यामध्ये थोडेसे मी काजूचे तुकडे ॲड करणार आहे.
थोडेसे मनुकेसुद्धा ॲड केलेले आहेत मी ह्याच्यामध्ये. आता हे आता पुन्हा सगळं मिक्स करून घेणार आहे. आणि ह्याच्यावर झाकण ठेवून ही बुंदी जी आहे ती पाकामध्ये एक तास मी मुरत ठेवणार आहे. एक तासानंतर पुन्हा आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कारण काय होतं, वर बुंदी आहे ती कोरडी राहते आणि खाली ओलीच असते, त्याच्यामुळं खालची बुंदी वर, वरची बुंदी खाली असं हे जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा बघू शकताय तुम्ही, खाली पाक तसाच आहे, वरची बुंदी कोरडी झालेली आहे. पुन्हा मिक्स करून पुन्हा एक अर्धा तास मी भिजत ठेवली पाकामध्ये बुंदी. आणि आता मी चेक करणार आहे लाडू वळतायत की नाहीत हे. आता चांगली बुंदी आपली ही मिक्स झालेली आहे पाकामध्ये आणि मस्त असे लाडू बांधून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकताय तुम्ही, मस्त लाडू वळले जात आहेत. म्हणजे बुंदी बुंदी जी आहे ती चांगली मुरलेली आहे पाकामध्ये. परफेक्ट असे लाडू वळले जात आहेत, बघू शकताय तुम्ही. हे पुन्हा एकदा आपल्याला थोडेसे थंड झाल्यानंतर लाडू पुन्हा एकदा आपल्याला पॅक करून घ्यायचे आहेत. पाक जो आहे तो आपला परफेक्ट झाला आहे, त्याच्यामुळे लाडू खूप छान असे वळले जात आहेत. बघू शकताय तुम्ही, एकसारखे आकाराचे लाडू वळले जात आहेत. मस्त असा लाडू तयार झाला आहे बुंदीचा. हे एक किलोचे बुंदीचे लाडू आहेत. अर्धा तास फक्त लागला मला हे लाडू सगळे लाडू तयार करण्यासाठी.
मस्त असे लाडू वळले जात आहेत. लाडू कसे वाटले, कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा.